नमस्कार मित्र हो, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Mayur Patil तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आज विशेष दिवस आहे आणि या दिवसाची अगदी औत्सुक्याने वाट बघितली जात होती, ती म्हणजे आज आहे 10 फेब्रुवारी 2026. तर भंडारी समाज बांधव आयोजित भव्य भंडारी प्रीमियर लीग पर्व तिसरे, आज या स्पर्धेचा शुभारंभ सोहळा फायनली संपन्न होणार आहे. म्हणजे आजपासून ही स्पर्धा सुरू होते. भंडारी समाजातील सर्व खेळाडूंना एकत्रित आणण्याचं निमित्त म्हणजे ही भंडारी प्रीमियर लीग. रत्नागिरी जिल्ह्यातील नामवंत खेळाडू या स्पर्धेमध्ये आपल्याला खेळताना पाहायला मिळणार आहेत. अगदी नवोदित खेळाडूंचा देखील त्यामध्ये समावेश असणार आहे. म्हणजे नवोदित खेळाडूंमध्ये जे कलागुण आहेत, तर ते कलागुण जे असतील ते आपल्या या स्पर्धेच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळणार आहेत. आणि फायनली आज या स्पर्धेचा, ह्या भव्य दिव्य स्पर्धेचा शुभारंभ सोहळा कैलासवासी नानासाहेब मयेकर क्रीडांगण, खारभूमी, मालगुंड इथे संपन्न होणार आहे. तर हा सोहळा, भव्य दिवस सोहळा आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहता येणार आहे. अर्थातच यूट्यूब लाईव्ह ही स्पर्धा असणार आहे, पण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण देखील ही स्पर्धा थोड्याफार प्रमाणात कव्हर करण्याचा प्रयत्न करूया. तर आत्ता मान्यवरांच्या उपस्थितीत हा शुभारंभ सोहळा पार पडणार आहे, तर त्याचा शुभारंभ सोहळा बघूया. तर आता आपण खारभूमी मैदान मालगुंड इथे आहोत आणि मैदानाचं स्वरूप तुम्हाला नक्कीच बदललेलं दिसेल. यापूर्वी आपण व्हिडिओ केला होता, त्यामध्ये या स्पर्धेचं स्वरूप जाणून घेतलं होतं आणि आत्ता 10 तारखेला, 10 फेब्रुवारीला थोड्याच वेळात या स्पर्धेचा शुभारंभ देखील होणार आहे. इथे प्रत्येकाचे बॅनर्स देखील लावलेले आहेत. इथे आपला देखील बॅनर आहे.
तर मैदानाला भव्य दिव्य असं स्वरूप आलेलं आहे. अर्थातच आपली ही जी मंडळी आहे तर अहोरात्र इथे झटली आहेत आणि त्यानंतर मग हे मैदानाला असं भव्य दिव्य स्वरूप इथे प्राप्त झालेलं आहे आणि नक्कीच ही आपली स्पर्धा भव्य दिव्य स्वरूपाची होणार आहे.
भंडारी समाज बांधव आयोजित भंडारी प्रीमियर लीग 2026 चा हा सोहळा, तिसऱ्या पर्वाचा सोहळा. जोरदार टाळ्या वाजवूया आपण या सोहळ्यासाठी. आदरणीय आर्या गडदे मॅडम, सरपंच नांदिवडे यांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण करून छत्रपती शिवाजी महाराजांच्या अर्धाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला गेला आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने आता या सोहळ्याची सुरुवात होते. छत्रपती शिवाजी महाराजांकडून आपण बऱ्याच गोष्टी शिकत असतो आणि आज ती जिद्द, चिकाटी, मेहनत, सातत्य या सगळ्याच गोष्टी आपल्याला ऊर्जा देणाऱ्या ठरणार आहेत. दोन्ही संघ मान्यवर यांचं मैदानावर स्वागत होत आहे. भंडारी प्रीमियर लीग 2026 गेले अनेक दिवस अनेक रात्रींची मेहनत आज खऱ्या अर्थानं त्याची मुहूर्तमेढ आपण अनुभवतो आहोत. मागच्या दोन पर्वांच्या यशस्वी आणि गोड आठवणींना उजाळा देत तिसऱ्या पर्वाची मुहूर्तमेढ रोवली गेली आणि तो सुवर्ण दिवस आज 10 फेब्रुवारी 2026 या दिवशी आपण या सोहळ्याला सुरुवात करतोय. सर्व मान्यवर दोन्ही संघ, एका बाजूला आपण बघतोय सावकार इलेव्हन आणि दुसऱ्या बाजूला जयभैरी मोरुगवाडा, हे दोन संघ आहेत जे तिसऱ्या पर्वाला सुरुवात करताना पहिल्या सामन्यात एकमेकाच्या विरोधात मैदानामध्ये उतरतील. आपल्या संस्कृतीनुसार श्रीफळ वाढवून या सोहळ्याचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी केला जातो. खेळपट्टीचं पूजन सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये, सर्व संघ मालक, सर्व खेळाडू यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय आणि यानंतर श्रीफळ वाढवून या स्पर्धेचा श्री गणेशा केला जाणार आहे. शेखर काका खेऊर यांच्या शुभ हस्ते उद्घाटन सोहळा खेळ इथे श्रीफळ वाढून केला जातो. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती. यानंतर आदरणीय संदीपजी कदम यांना विनंती करतो की आपण पुढे येऊन श्रीफळ वाढवा. मान्यवरांना विनंती आहे, थोडंसं लवकर आपल्याला या सोहळ्याला सुरुवात करावी लागणार आहे, कारण आज दिवसभरातले सर्व सामने हे आपल्याला आजच पूर्ण करायचे आणि त्यामुळे थोडंसं वेळेचं बंधन आपल्या सर्वांना असणार आहे. संदीपजी कदम यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून यानंतर रोहितजी मयेकर यांना विनंती करतो की आपण या. भव्य दिव्य असं हे क्रीडांगण, यावर हा क्रिकेटचा सोहळा भंडारी समाज बांधव आयोजित. बाळूजी बाकर आपल्याला विनंती, आपण देखील श्रीफळ वाढवण्यासाठी पुढे या. बाळूजी या. श्रमिकजी भाटकर यांच्या शुभ हस्ते आता श्रीफळ वाढवलं जात आहे.
त्यानंतर सर्वेश्वर आढाव. जोरात टाळ्या वाजू द्या. मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये या सोहळ्याचं खऱ्या अर्थानं आता स्वागत करत असताना उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. भंडारी समाज बांधव आयोजित भंडारी प्रीमियर लीग 2026 तिसऱ्या पर्वाचा सोहळा आणि या सोहळ्याचं भव्य दिव्य उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे. सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये श्रीफळ वाढवून या सोहळ्याचं उद्घाटन. आपल्या सर्व कोकणवासियांची जी संस्कृती आहे, संतोषजी सुर्वे हे श्रीफळ वाढवण्यासाठी आता पुढे आलेले आहेत. सर्व खेळाडूंच्या चेहऱ्यावर ते आनंदमय हावभाव बघायला मिळत आहे. सर्व मान्यवरांच्या चेहऱ्यावर ते आनंदमय हावभाव आहेत आणि त्याचं कारण आहे की भंडारी प्रीमियर लीग आपल्या भंडारी समाजातील सर्व, नंतर आपलं युवा नेतृत्व, आपल्या सर्वांचे लाडके दादा आदरणीय विवेकदादा सुर्वे हे देखील श्रीफळ वाढवून या सोहळ्याला द्विगुणित करतायत. आपल्या भंडारी समाजातील सर्व युवकांना एका प्लॅटफॉर्मवर घेऊन येऊन सामाजिक बांधिलकी जपत असताना त्यांच्यातील क्रीडा गुणांना वाव आहे. त्याचबरोबर आमचे अंपायर्स, आपण टॉस संपन्न करणार आहोत. अमितजी गडदे यांच्या शुभ हस्ते आपण उद्घाटन सोहळ्याबरोबरच पहिल्या सामन्याचा टॉस कौल घेणार आहोत. सर्वांना विनंती आहे, टाळ्या निरंतर वाजल्या पाहिजेत. भंडारी प्रीमियर लीग 2026 तिसऱ्या पर्वाचा सोहळा आणि पहिल्या सामन्याचा नाणेफेकीचा कौल या ठिकाणी केला जातोय. असा कॉल दिला गेलाय जयभैरी मुरुगवाडा आणि त्या अर्थातच सावकार इलेव्हनने टॉस जिंकलेला आहे. यानंतर दोन कॅप्टन तिथेच थांबा, सगळे खेळाडू थांबा, मान्यवरांसोबत तुमचं ओळख परेड होईल आणि त्यानंतर आपण दोन्ही कॅप्टन सोबत चर्चा करू सर्व मान्यवरांसोबत. त्यानंतर सर्व मान्यवरांना विनंती असणार की आपण मुख्य मंचावर पोहोचा, तिकडे आपला यथोचित स्वागत आमच्याकडून केलं जाणार आहे. सर्व मान्यवर या. खरं तर सर्व खेळाडूंना ओळखतात, काही जुने जाणते खेळाडू आहेत, त्यांनी अनेक वर्ष क्रिकेट खेळलेलं आहे. आपली भंडारी प्रीमियर लीग 2026 आजपासून येणारे 5 दिवस हा क्रिकेटचा सोहळा या खेळपट्टीवर निरंतर असाच चालू राहणार आहे. आपल्या सर्व मान्यवरांचं पुन्हा एकदा स्वागत. मान्यवरांना विनंती आहे की आपण मंचावर असं नसतं बा, अतिथी कक्षामध्ये आपला यथोचित जाईल. तिसऱ्या पर्वात खेळत असताना टॉस तू जिंकलायस, काय निर्णय सांगशील आणि तुझ्याबरोबर जो युवा वर्ग आहे, एक भंडारी समाज बांधव म्हणून या युवा वर्गाला काय संदेश देशील?
पहिली फिल्डिंग करू आम्ही. भंडारी समाज, हा भंडारी समाज तर चांगली कामगिरी करत आहे या टुर्नामेंट बरोबर, असेच त्यांना शुभेच्छा.
पहिला सामना आहे, त्यामुळे पहिल्या सामन्यात एक चांगलं बॅटल आम्हाला बघायला मिळणार.
हो, नक्की. मैदान सुरुवातीला जरा बघूया कसे विकेट खेळता येते, त्यामुळे नक्की चांगली मॅच होईल.
खूप खूप शुभेच्छा विजय तुला आणि तुझ्या टीमला. काय सांगशील आणि आता बॅटिंग करायची आहे, तू टॉस जिंकला असतास तर काय निर्णय असतात?
हा, नक्कीच आम्ही सुद्धा फिल्डिंग घेतलेली असती, कारण पहिलीच मॅच आहे. टुर्नामेंट सुद्धा आजच चालू होते, पहिलाच दिवस, पहिलीच मॅच आहे, त्यामुळे नक्कीच फिल्डिंग केलेली असती. आणि या टुर्नामेंटची माझ्या मते सगळेच भंडारी बांधव प्लेयर्स वाट बघत असतात, कारण एक समाजाची चांगली मानाची मोठी टुर्नामेंट आहे. खेळायला सगळ्यांनाच आनंद येतो आणि आयोजन सुद्धा खूप छान असतं. खास करून विवेक दादा, निखिल, पंकज नार्वेकर आणि पूर्ण टीम त्यांची जी आहे, त्यांनी सुंदर आयोजन नियोजन केलंय आणि अशीच यापुढे पुढेही टुर्नामेंट मोठी होत राहील अशी अपेक्षा आहे. यातून भंडारी प्लेयर्सना नक्कीच एक चांगला प्लॅटफॉर्म मिळतोय, तर सगळ्यांनी संधीचं सोनं केलं पाहिजे.
गौरव, तू गेली अनेक वर्ष रत्नागिरीच्या खुल्या क्रिकेटमध्ये खेळलास, महाराष्ट्राच्या खुल्या क्रिकेटमध्ये खेळलास, भरपूर अनुभव आहे तुझ्याकडे. एक अनुभवी खेळाडू म्हणून तुझ्याकडे आम्ही पाहतो. यंगस्टरना सोबत घेऊन, समाजातील खेळाडूंना सोबत घेऊन जात असताना त्यांना काय सांगशील?
नक्कीच क्रिकेट चांगलं खेळायचं असेल तर सर्व प्लेयर्स लहान असेल, मोठा असेल, तर पहिली गोष्ट त्यांचा रिस्पेक्ट करता आला पाहिजे आणि नंतर प्रॅक्टिस ही कंपल्सरी आहे. तो कुठलाही खेळ असेल पाहिजे, कारण प्रॅक्टिसशिवाय कधीच परफेक्ट व्हायला होत नाही. तर माझी एक अशी इच्छा आहे की सगळ्या प्लेयर्स चांगली प्रॅक्टिस करून नाव पुढे मोठं केलं पाहिजे.
बेस्ट. दोन्ही संघांना खूप खूप शुभेच्छा आहेत. यानंतर आपण अतिथी कक्षामध्ये जाऊया, जिथे आपल्या सर्व मान्यवरांचा यथोचित सन्मान होणार आहे. पुढे जाऊ नका, हा सोहळा असा सुरू राहणार आहे. एक आपल्या या स्पर्धेचं सुमधुर टायटल सॉन्ग आपण ऐकूया आणि त्यानंतर अतिथींचा सन्मान सोहळा असणार आहे. धन्यवाद. सुरुवात होते या सोहळ्याला. दोन धुरंधर मैदानाच्या आतमध्ये पोहोचलेले आहेत. नुकताच धुरंधर हा चित्रपट प्रदर्शित झाला, तो भरपूर चर्चेत राहिला आणि आता दोन धुरंधर फलंदाजीसाठी दाखल झालेले आहेत. जय भैरी मुरुगवाडा टीमकडून राहुलजी पिलनकर यांच्या मालकीचा संघ आहे आणि त्याच संघातून दोन धुरंधर, अर्थातच स्ट्राईक एंडला त्यांनी अनेक वर्ष रत्नागिरीचं टेनिस क्रिकेट गाजवलं तो खेळाडू सूरज वाघधरे, तर समोर आहे विजय. पहिलाच बॉल फुल लेंथचा, बॅकलिपला थोडंसं खाली आणलंय, flick off the wrist, square लेगला दिशा दिली. पहिल्याच बॉलवर एक आपल्याला अनुभवता आला. मंचावर अनेक अतिथी आहेत, आपल्या सर्वांचं स्वागत. दुसऱ्या चेंडूसाठी फलंदाज तयार. दुसरा बॉल मिडॉनच्या वरतून घेण्याचा प्रयत्न, एक धाव तर मिळाली. दुसऱ्या धावेचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक चेंडूला थ्रो करेल तोपर्यंत दोन धावा या चेंडूवर प्राप्त झाल्या आणि आता धाव फलकावर आहे 3. पहिलं षटक हे मॅन्डेटरी पॉवर प्लेचं आहे, त्यानंतर बॅटिंग पॉवर प्ले 2, 3 आणि 4 क्रमांकाच्या षटकापर्यंत तुम्ही घेऊ शकाल. 2 आणि 3 मध्ये जर घेतलं नाही तर चौथं षटक हे कंपल्सरी बॅटिंग पॉवर प्ले असेल, तिथे 3 खेळाडू 30 यार्ड वर्तुळाच्या बाहेर असतील, यावर एकदा लक्ष द्या.
पहिल्या षटकामध्ये पुढचा चेंडू समर्थसाठी. यावेळेला हवेत खेळलाय. क्षेत्ररक्षक डीप स्क्वेअर लेग मध्ये बॉलच्या खाली कॅच ड्रॉप. सोपा झेल. दोन षटकार त्यांनी ठोकले. तिसऱ्या षटकाराचा प्रयत्न होता, तिथे तो बाद झालाय. आता दोन चेंडू 11 धावांची आहे गरज. सामना संपलेला नाहीये. यावेळेला भीमर हवेत खेळलाय. एलिव्हेशन आहे चेंडूला. चेंडूच्या खाली समर्थ. समर्थच्या हातातून बॉल निसटलाय. सीमारेषेच्या दिशेने चाललाय आणि इकडे मिळतील धावा. 5 धावांचा बोनस मिळणार आहे. एक्स्ट्रा मिळते. नो बॉलचा सिग्नल आलाय. आता समीकरण दोन चेंडू शिल्लक आहेत आणि जिंकण्यासाठी 6 धावांची गरज. क्रिकेटमध्ये कधी काही होऊ शकतं. पंकज नार्वेकर यांच्या चेहऱ्यावरचे हावभाव आता बरंच काही सांगून जात आहेत. कारण ज्या पद्धतीने समर्थने हातातून बॉल निसटल्यानंतर तो थांबवण्याचा प्रयत्न थोडासा कॅज्युअल पाहायला मिळाला. मॅच आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊ दे या मॅच साठी. What match! 83 धावांचं लक्ष. तिथून नो बॉल टाकलाय, नो टाकला आणि त्याच्यावर अक्षरशः तुटून पडला होता, परंतु हातातून निसटला. चला, फार वेळ घेऊ नका. मॅचचं मोमेंटम आणि वेळेचं बंधन या दोन्ही गोष्टी पाळायच्या आहेत. त्यामुळे दोन चेंडू जिंकण्यासाठी बनवायचे 6 धावा. पुढचा चेंडू आहे फ्री हिट. फ्री हिटची नामी संधी. दोन चेंडू 6 धावा. जे बसले होते ते उभे राहिले. 6 धावा. सावकार इलेव्हन की जय भैरी मुरुगवाडा? 2 मध्ये 6. या वेळेला बॉडीला रोल करण्याचा प्रयत्न केला गेलाय, परंतु त्यानंतर बघूया विकेट बहाल केली जाईल का? वाईड बॉलचा सिग्नल. एक्स्ट्रा मध्ये वाढ झाली. दोन चेंडू 5 धावांची असेल गरज आणि इकडे फलंदाज धावबाद झालाय. 2 मध्ये 5. पहिला सामना हाय व्होल्टेज. यासाठी प्रत्येक पर्वामध्ये या, सहभागी व्हा, आनंद घ्या. आता निखिल दादांच्या चेहऱ्यावर देखील ते समाधान पाहायला मिळतंय. चुकला तर ठोकला, परंतु 2 मध्ये अजूनही 5 बनवायचे आहेत. हा बॉल नशिबाची साथ देईल का? नवीन फलंदाज मैदानामध्ये दाखल. नरेश तयार. 2 मध्ये 5. यावेळेला ऑन साईडला लॉब केलाय. गॅप मोठा आणि गॅप मधून बॉल बाउंड्री लाईनच्या पलीकडे. मिळतोय चौकार. 4 धावा. एक चेंडू 2 धावांची गरज. एक बॉल मध्ये एक पाहिजे. सामना बरोबरी सुटला तर कंपल्सरी चेस हा नियम आहे आणि या नियमाने पुढे जावं लागेल. चौकार आलाय. एक बॉल मध्ये एक. संघ मालक आहेत आणि आता दोन्ही संघ मालकांनी देव पाण्यात ठेवले असतील असं म्हणायला हरकत नाहीये, पण हा पहिला सामना जिंकायचा आहे. तिसऱ्या पर्वामधला पहिला विजय. चंद्रावर पहिलं पाऊल कोणी टाकलं हे महत्वाचं आहे. तुम्हाला तिसऱ्या पर्वातला पहिला सामना कोणी जिंकला ते महत्वाचं राहील. त्यासाठी शेवटचा बॉल. एका चेंडूमध्ये जिंकण्यासाठी एका धावेची गरज. नरेश तयार. स्ट्राईक एंडला खेळतोय.
सुजन, शेवटचा बॉल, पुढे सरसावत खेळण्याचा प्रयत्न आणि या वेळेला पंचांचा इशारा, पंचांचा इशारा येतोय. थोडासा अडखळला विकेट किपर. शेवटची धाव पूर्ण केलेली आहे आणि आता पंचांचा इशाराला ही धाव पूर्ण झाली. त्यामुळे या सामन्यामध्ये शेवटच्या बॉलवर विजय मिळवलाय सावकार 11 या टीमने. शेवटच्या चेंडूवर विजय धाव घेतली आहे. अभिनंदन टीम सावकार 11, अभिनंदन. हार्ड लक टीम जय भैरी मुरुगवाडा.
तर आपल्यासोबत आहेत विजय शिवलकर, सावकार 11 या टीममधून ते खेळत आहेत. आत्ताच पहिला जो सामना झाला तो सावकार 11 विरुद्ध जय भैरी मुरुगवाडा. तर अत्यंत नेत्रदीपकाचा सामना झाला. थोडंसं कुठेतरी पराभवाच्या दिशेकडे जात असं वाटलं होतं, पण विजयाने आपल्या अनुभवावर सर्व प्लेयर्सला जे कानमंत्र दिले होते त्याच्या जोरावर त्यांनी सामना जो खेचून आणलेला आहे तो अतिशय अतुलनीय असं म्हणावं लागेल. कारण विजयला मी खूप पूर्वीपासून पाहतोय, अनेक वर्ष त्याने क्रिकेटमध्ये फार मोठं योगदान दिलेलं आहे. तर विजय, काय सांगशील या भंडारी चषक या पूर्ण स्पर्धेबद्दल किंवा आत्ता जो सामना झाला त्याबद्दल काय सांगशील?
स्पर्धेबद्दल बोलायचं झालं तर स्पर्धा ही अतिशय उत्तम, अतिशय उत्तम, म्हणजे चांगलं आयोजन नियोजन आहे स्पर्धेचं. आणि स्पेशल भंडारी समाजाच्या सर्व प्लेयर्सना म्हणजे नवोदित खेळाडूंना हा चांगला प्लॅटफॉर्म आहे आणि अतिशय सुंदर स्पर्धा आहे.
तर आणखीन एक गोष्ट जी माझ्या मनात आजपर्यंत राहिली होती ती आज मी या आपल्या चॅनलच्या माध्यमातून बोलून दाखवतो. तर विजयला खूप वर्ष मी गोलंदाजी फलंदाजी करताना पाहिलंय आणि एक खेळाडू कसा असावा त्याचं उत्तम आणि ज्वलंत उदाहरण आपल्यासमोर आहे, म्हणजे विजय शिवलकर. तर विजय, माझ्या मनापासून म्हणजे तुला शुभेच्छा देतो. आणखीन एक सांगतो, एक खेळाडू कसा असावा ते तुझ्याकडे बघून जाणवतं. कारण संत संयमी आणि शांतपणे जी खेळी आहे, जे क्रिकेटच्या पटलावर आपण जेव्हा पराभवाकडे जात असतो किंवा आणखीन तत्सम काही कारणं घडतात, पण त्यातही तू अतिशय शांत राहून जे क्रिकेटच्या मैदानावर जे आपला खेळ दाखवतोस ते अतुलनीय आहे. आणि एक खरा खेळाडू कसा असावा तर ते तुझ्याकडे बघून प्रत्येकाने शिकावं असं माझं तरी वैयक्तिक मत आहे. कारण एखादी गोष्ट एखाद्याला समजून सांगणं किंवा आणखीन तत्सम त्याला एक प्रवृत्त करणं की आपण विजय कसा खेचून आणू शकतो ते तुझ्याकडे बघून जाणवतं. आणि आजपर्यंत खेळाडू कसा असावा तर तो तुझ्यासारखा असावा, कारण मी नक्की सांगेन, कारण आजपर्यंत एवढे खेळाडू मी पाहिलेत, काही आपल्या विजयाने हुरळून गेलेत तर काही आणखीन मग थोडंसं नामशेष झालेत, परंतु आज तगायत विजय हा असा एकमेव खेळाडू जो माझ्या मते त्या फार पूर्वीपासून मी त्याचा खूप मोठा फॅन आहे, कारण त्याच्या जे शैलीदार फटके आपण जे पाहत आलो तर ते खरंच लांब लांबून लोक अगदी दुरून दुरून बघायला यायचे. त्याची गोलंदाजी एक शैलीदार पद्धतीने त्याची गोलंदाजी बघायला आणि एक शैलीदार त्याचे फटके पाहायला खरंच लांब लांबून लोक बघायला यायचे. कारण विजय शिवलकर हे क्रिकेट स्पर्धेतील किंवा टेनिस आपल्या रत्नागिरी टेनिस विश्वातील असं नाव आहे की जे घेताना प्रत्येकाच्या मनात एक वेगळा आनंद असतो आणि एक वेगळी आपुलकी असते. कारण प्रत्येक खेळाडूजवळ विजय एक शैलीबद्ध पद्धतीने जी मांडणी करतो ती खरंच खरंच खूप वाखाणण्याजोगी आहे. आणि विजय, तू असाच राहा आणि तुझ्या यापुढील देखील प्रवासाला माझ्याकडून आणि माझ्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you.
भंडारी समाज बांधव आयोजित भव्य भंडारी प्रीमियर लीग 2026 पर्व तिसरे, तर या स्पर्धेला सुरुवात झालेली आहे, शुभारंभ झालेला आहे. आणि या स्पर्धेतील जो पहिला सामना झाला तो जय भैरी मुरुगवाडा वर्सेस सावकार 11, तर या दोन्ही संघांच्या दरम्यान झाला. तर प्रथम फलंदाजी करत जय भैरी मुरुगवाडा या संघाने 83 धावांचं लक्ष सावकार 11 संघासमोर ठेवलं होतं. आणि या संघामध्ये एक चुरस देखील आपल्याला पाहायला मिळाली. जबरदस्त सामना झाला, नेत्रदीपक, डोळ्याचं पारणं फेडणारा हा सामना झाला. खरंच म्हणजे कुठेतरी सावकार 11 प्रथमतः पराभवाच्या दिशेने जातोय का काय असं वाटलं, पण जो नवोदित खेळाडू होता अर्णव भाटकर, राहणार चिंचखरी, तर या नवोदित खेळाडूने, मला वाटते तो 9वी 10वीत शिकत असावा, तर त्याने ऐन वेळेला 2 षटकार मारून विजय खेचून आणण्याचं काम या संघातल्या प्रत्येक खेळाडूने केलं. तर विशेषतः मी उल्लेख करीन या संघामध्ये खेळणारा माझा परममित्र विजय शिवलकर, अर्थातच आपण त्याच्याशी बातचीत केली तर विजयकडे असे गुण आहेत, शांत संयमी खेळी तो नेहमीच करत असतो आणि असे पराभवाकडे चाललेले अनेक सामने त्याने आपल्या अनुभवाच्या जोरावर आपल्याकडे खेचून आणले. प्रभावशाली व्यक्तिमत्व मी म्हणेन, कारण अनेक वर्ष तो क्रिकेटच्या पटलावर खेळतो, पण कोणताही गर्व नाही की कोणता अहंकार नाही. तर हे स्पेशली मी गोष्ट सांगतो, कारण क्रिकेटच्या पटलावर खेळताना एक शांत संयमी स्वभाव आणि शांत खेळी केली तर नक्कीच विजय देखील तुमच्याकडे खेचून आणू शकतो. हे पुन्हा एकदा ह्या अनुभवाच्या जोरावर विजयने सिद्ध केलं आहे आणि पुन्हा त्यांच्या टीमला आपण शुभेच्छा देऊया, त्याने असाच चांगला खेळ करावा. आणि ही भंडारी प्रीमियर लीग आहे, तर ह्या लीगच्या माध्यमातून अनेक नवोदित खेळाडू देखील उदयास येणार आहेत. एक चांगला प्लॅटफॉर्म म्हणता येईल की एक चांगल्या खेळाडूंसाठी हा चांगला प्लॅटफॉर्म. तर अशाच रंगतदार सामने या देखील आपल्याला बघायला मिळणार आहेत. तर साधारण 10 फेब्रुवारी 2026 ते 14 फेब्रुवारी 2026 या कालावधीत हे स्पर्धा पार पडणार आहे. म्हणजे 14 फेब्रुवारीला अंतिम दिवस असणार आहे. तर आजचा जो हा आपण व्हिडिओ शूट केला आहे तर तो शुभारंभाचा आणि एक तर छोटे शॉर्ट्स घेतले आपण, तर त्याचा व्हिडिओ असणार आहे आणि अंतिम दिवसाचा एक वेगळा व्हिडिओ असणार आहे. तर पुन्हा एकदा सर्व संघांना, सर्व संघ मालकांना आणि या आपण स्पर्धेला शुभेच्छा देऊया. आणि आता या व्हिडिओमध्ये तात्पुरता निरोप घ्यायची वेळ झालेली आहे. भेटूया एका नवीन व्हिडिओत एक नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या.